पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच P M R D एने आपत्ती व्यवस्थापनासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. त्यांनी पुणे जिल्ह्यातील दहा ठिकाणी अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन केंद्रे विकसित करण्यासाठी सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे, ज्याच्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना जलद मदत मिळू शकणार आहे. या दहा आपत्ती व्यवस्थापन केंद्रामध्ये दौंड तालुक्यातील kedgaonचाही समावेश करण्यात आला आहे. kedgaon येथे जागेची पाहणी करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. P M R D हद्दीत दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या सहा वर्षाच्या कालावधीत तब्बल पाचशे त्रेसष्ट आगीच्या घटना घडल्या आहेत. या अगोदर नांदेड सिटी, मारुंजी आणि वाघोली याच ठिकाणी अग्निशमन केंद्रे होती. आग लागण्याच्या ठिकाणावरून ही केंद्रे लांब पडत असल्याने अनेक वेळा मदत मिळण्यास मोठी अडचण निर्माण होत होती. आता मात्र अतिमहत्त्वाच्या तालुक्यांमध्ये आपत्ती व्यवस्थापन केंद्रे स्थापन करण्यात येत असल्याने आगीच्या घटनेमध्ये होणारे नुकसान रोखण्यास मदत मिळणार आहे. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आपत्कालीन परिस्थितीमध्ये जलद मदत पुरवणे आणि नागरिकांची सुरक्षा वाढवणे हाच आहे. यासाठी पुणे जिल्ह्यातील दहा ठिकाणी अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन केंद्रे विकसित केली जाणार आहेत, ज्यामध्ये दौंड तालुक्यातील kedgaon, Shirur तालुक्यातील शिक्रापूर, मावळमधील कान्हे, पाटण, पुरंदर तालुक्यातील दिवे, मुळशी येथील म्हाळुंगे, खेड येथील येवलेवाडी, हवेलीतील वडाचीवाडी, हांडेवाडी आणि लोणी काळभोर यांचा समावेश करण्यात आला आहे. दौंड तालुक्यातील kedgaon हे संपूर्ण तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण आहे. kedgaon येथे हा प्रकल्प होत असल्याने दौंड तालुक्यातील आगीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पासाठी सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून P M R D एने आपत्ती प्रतिसाद पथकाला सुसज्ज करण्यासाठी वाहने, लाईफ जॅकेट, स्ट्रेचर आणि लाईफ बोटसाठी करोडो रुपये राखीव ठेवले आहेत.